पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 एसी रूम्स, 3500 स्क्वेअर फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
यवतमाळमध्ये एक धक्कादायक घटना उघडकीस आली. प्रेमविवाह झालेल्या शिक्षिकेनंच तिच्या पतीला बनाना शेकमधून विष दिलं. त्याचा जीव गेल्यानंतर ट्युशनला येणाऱ्या दोन अल्पवयीन विद्यार्थ्यांची मदत घेत महिलेनं शहरालगतच्या चौसाळा येथील जंगलात त्याचा मृतदेह फेकला. शिवाय दुसऱ्या दिवशी पुन्हा तिथं जाऊन पेट्रोल ओतून पेटवून दिलं. ही बाब समोर येताच स्थानिक गुन्हे शाखा पोलीस पथकानं आरोपी शिक्षिकेला अटक केली आहे, तर दोन अल्पवयीन विद्यार्थ्यांना ताब्यात घेतलंय. शंतनू अरविंद देशमुख वय वर्ष 32 असं हत्या झालेल्या तरुणाचं नाव आहे, तर निधी शंतनू देशमुख वय वर्ष 24 असं आरोपी पत्नीचं नाव आहे. आरोपी निधी ही सनराईज इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये मुख्याध्यापिका, तर शंतनू हा तिथे शिक्षक होता. दरवर्षी वर्षभरापूर्वी त्या दोघांचा प्रेमविवाह झाला होता. त्यानंतर शंतनूला मात्र दारूचं व्यसन जडलं. दारू पिण्यासाठी पैसे न दिल्यास मोबाईलमधील अश्लील फोटो आणि व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी तो द्यायचा, तसेच मारहाणही करायचा असं निधीनं सांगितलंय. नेहमीच्या या त्रासाला निधी कंटाळली होती. यातूनच तिनं शंतनूचा काटा कायमचा काढण्याचं ठरवलं. रात्री शंतनू मद्यधुंद अवस्थेत घरी येताच निधीनं त्याला बनाना शेकमध्ये विष मिसळून दिलं आणि ते पिताच शंतनू काही क्षणातच जागीच मृत्यू पडला. त्यानंतर तिनं ही बाब ट्युशनला येणाऱ्या दोन विद्यार्थ्यांना सांगितली, तसेच त्यांना भावनिक करून मृतदेहाची विल्हेवाट लावण्यास सांगितलं. त्यानंतरही निधीला एक भीती सतावत होती की त्याची ओळख पटली तर आपण पोलिसांच्या हाती लागू. यातूनच तिनं दुसऱ्या दिवशी विद्यार्थ्यांसह चौफाळा जंगल गाठून मृतदेहावर पेट्रोल ओतून पेटून दिलं. 15 मे रोजी सकाळी चौसाळा परिसरात मृतदेह जळालेल्या अवस्थेत आढळून आला. मात्र मृताची ओळख पटत नव्हती. पोलिसांनी गोपनीय माहिती गोळा केली. त्यामध्ये ज्या मित्रांबरोबर हत्येचा आदल्या दिवशी तो दारू प्यायला होता त्यांच्याकडे त्या दिवशीचा त्याचा व्हिडिओ होता. शिवाय घटनास्थळावर त्याचा शर्टच्या कपड्याचे तुकडे आणि व्हिडिओतील शर्ट एकच असल्यानं तो शंतनूच असल्याचं स्पष्ट झालं.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.